congress पक्ष हा अर्बन नक्षलचं नवं रूप आहे अशी जहरी टीका पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केली आहे. congress देशावर नक्षलवाद थोपवत असल्याचा आरोप देखील त्यांनी केला आहे. पंतप्रधान मोदी हे खोटे आरोप करत असून त्यांना खुर्चीवर बसण्याचा अधिकार नसल्याचा पलटवार congress नेत्यांनी सुरू केला आहे.
आज की congress यानी ये अर्बन नक्सल का नया रूप बन गई है. congress देश की एकता पर लगातार हमला कर रही है. congress द्वारा पूरी तरह से नक्सलवादी विचार देश पर थोपा जा रहा है.
हरियाणा विधानसभा निवडणुकांच्या प्रचारात कुरुक्षेत्रमध्ये झालेल्या जाहीर सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काँग्रेसवर जोरदार शरसंधान केलंय. congress दलित आदिवासी विरोधी असल्याचं सांगत आरक्षण संपवण्यासाठी प्रयत्न करत असल्याचा आरोपही त्यांनी केलाय. यासोबतच अर्बन नक्षल हे काँग्रेसचं नवरूप असल्याचाही आरोप त्यांनी यावेळी केलाय.
आजादी के बाद कुछ वर्षों तक congress पर भी महात्मा गांधी जी के संस्कारों का असर रहा, लेकिन आज ये वो पुराने वाली congress नहीं है. आज की congress यानी ये अर्बन नक्सल का नया रूप बन गई है. congress देश की एकता पर लगातार हमला कर रही है. congress द्वारा पूरी तरह से नक्सलवादी विचार देश पर थोपा जा रहा है.
काँग्रेसला अर्बन नक्षल आणि नक्षलवाद्यांशी जोडण्याचा प्रयत्न करण्याच्या पंतप्रधानांच्या वक्तव्यावर congress नेत्यांनी तीव्र आक्षेप घेतलाय. काँग्रेसवर खोटे आरोप करून मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्याची टीका congress प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केली आहे.
मोदीजी गेले दहा वर्ष देशाचे प्रधानमंत्री झाले, आता तिसऱ्यांदा देशाचे प्रधानमंत्री झाले. तुम्ही आरोप काँग्रेसवर लावू लावू तुम्ही एवढे मोठे झालात, पण गेल्या दहा वर्षात तुम्ही या देशासाठी काय केलं एवढं एक जनतेला सांगितलं पाहिजे प्रामाणिकपणे. किती वर्ष काँग्रेसला शिवा घालणार? congress काय या देशाच्या जनतेला कळलेली आता. तुम्ही जो खोटा प्रचार काँग्रेसच्या विरोधात केला त्याची जाणीव आता लोकांना झाली.
नक्षली कारवायांना शहरांमधून मदत करणाऱ्यांविरोधात गेल्या काही वर्षांपासून केंद्र सरकारच्या वतीनं मोहीम राबवण्यात आली आहे. शहरातून नक्षल्यांना पाठिंबा देणाऱ्यांचा उल्लेख अर्बन नक्षल म्हणून करण्यात येतोय. नक्षलवादाला शहरी भागात मिळणारा पाठिंबा आणि कार्य, शहरात माओवाद्यांना पाठिंबा देणाऱ्या बुद्धिजीवींचा समावेश, निष्पक्ष आणि तटस्थ भूमिका दर्शवत नक्षलवादाला पाठिंबा देणं, बौद्धिक क्षेत्रात कार्यरत असलेल्या काही संघटना आणि व्यक्तींचा सहभाग असणं, शहरांमधून नक्षलवादासाठी नवे तरुण आणि रसद पुरवण्याचं काम करणं. मोदी सरकारच्या कार्यकाळात अर्बन नक्षलवादाविरोधात कठोर कायदे आणि कारवायाही करण्यात आल्यात.
देशात अस्थिरता निर्माण करण्यासाठी खोटं नरेटिव्ह पसरवणं आणि राष्ट्रीय सुरक्षेविरोधात काम करणाऱ्यांना अर्बन नक्षल म्हणून संबोधण्यात येतंय. पंतप्रधानांनी congress पक्ष अर्बन नक्षलशी जोडल्यानं येत्या काळात राजकारण तापण्याचीही शक्यता आहे. Bureau report, Pudhari news, Navi Delhi.